रामराम मंडळी, स्वप्ननगरी पवित्र कोकण भूमीतून मी आपला प्रसाद, कोकणचा प्रसाद ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे तीन जुलै दोन हजार चोवीस आणि आज खूप दिवसांच्या म्हणजेच पाच सहा दिवसांच्या ब्रेकनंतर आपण हा व्लॉग बनवतोय. ब्लॉग बनवण्याचं कारण हेच आहे की आजचा दिवस आमच्यासाठी, आमच्या कुटुंबियांसाठी, माझ्यासाठी अत्यंत स्पेशल आहे, आनंदाचा दिवस आहे. कारण आजच्या दिवशी मी मामा झालो आहे, माझ्या बहिणीला मुलगा झाला आहे. तर आत्ता दुपारची वेळ आहे आणि मी चाललो आहे श्रीवर्धनमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये जातो आहे. ॲक्च्युली सकाळी आम्ही तिला घेऊन सरकारी दवाखान्यामध्ये गेलो होतो. साडेपाच वाजता रिक्षामधून आम्ही गेलो होतो त्यांना तिला घेऊन सरकारी दवाखान्यामध्ये. तिला कळा चालू झाल्या होत्या आणि आम्ही गेलो होतो. तिथे गेल्यानंतर स दवाखान्यामध्ये डॉक्टरने तिला इंजेक्शन दिलं आणखी कळा येण्याचा डिलेवरीसाठी आणि सगळं सल सलाईन वगैरे तिकडे लागली होती, सगळं त्यांचं ट्रीटमेंट चालू होतं. आणि त्याच दरम्यान माझं एक काम निघालं, तर त्यानिमित्त मी परत घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर थोड्याच वेळात दादाचा कॉल आला की बाबू झाला आहे म्हणून. अत्यंत आनंदाचा क्षण होता तो आमच्यासाठी, त्यामुळे खूप खुश आहोत आम्ही. आणि घरी आल्यानंतर दादाचा कॉल आल्यानंतर मी आता पुन्हा एकदा दवाखान्यामध्ये जायला निघालो आहे. पण जात असतानाच मला जायचं होतं, खूप उत्सुकता आहे उत्सुकता आहे दवाखान्यामध्ये जाण्याची, म्हणजे माझ्या भाच्याला बघण्याची. पण जायचं होतं घोड्याच्या धावेने, घोड्याच्या वेगाने, पण अशी वेळ झाली, अशी वेळ आली की गाडीचा टायरच पंक्चर झाला. त्याच्यामुळे आता मुंगीच्या पावलाने मला जावं लागतंय. आता निघतोय, निगडी रोडलाच आहे मी. तर ब्लॉग बनवण्यासाठी मी थांबलो होतो थोडा वेळ इथे आणि आता आपण जाण्यासाठी निघतो इथून. बाईकवरती पण पाठीमागे, एकदम पाठीमागेच बसायला झालं. हे बघा, तुम्ही बघू शकता, हा बघा tayar इकडे बघू शकता तुम्ही, पंक्चर झाला tayar. तर आता मला असाच मागेच बसून जावं लागेल. पुढचा tayar पंक्चर झाला आहे ते त्याच्यामुळे थोडं ठीक आहे, पाठीमागे बसून जाऊ शकता, नाहीतर जर मागचा झाला असता तर खूप प्रॉब्लेम झाला असता. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनसमोर बटन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडलास तर लाईक करायला विसरू नका. पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा शेवटपर्यंत. मी हॉस्पिटलमध्ये जातो आहे, तुम्हाला जर बघूया दाखवण्याचा प्रयत्न करेन माझ्या भाच्याला.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा बघा. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो आता आपण हळूहळू चाललो आहे. आता बापवण आणि गालसुरेच्या मध्ये आहोत, जो सपाट आहे कृषी विद्यालय जिथे आहे तिथे आहोत आहोत आपण. हे बघा केव्हा पोचू असं झालंय सरकारी दवाखान्यामध्ये, कारण घरून निघून मला जवळजवळ अर्धा तास जास्त झालाय, कारण एवढा स्लो चाललोय की विचारू नका. पुढच्या टायरमध्ये हवा कमी असल्यामुळे गाडी पण स्पीड मारला खूप भीती वाटते, कारण tayar ट्यूबलेस आहे पण पूर्णपणे हवा निघून गेलाय. मला असं डाऊट येतोय की टायरच फुटलाय, टायरच बाद झालाय. बघूया आपण पुढे जाऊया, पुढे आराटी किंवा जसवलीमध्ये tayar दाखवूया. चला हे बघा आता बापवण गाव आलंय. हे बघा बापवण जवळ पोचतोय आता. काहीच अंतरावरती म्हणजेच जसवलीला पण एक आहे, आराटीला पण शॉप आहे, म्हणजे काय तेवढं प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल. फक्त आता ओपन मिळालं पाहिजे, कारण जेवणाचं टाईम झालंय, लंच टाईम आहे. दुकान फक्त उघडं मिळालं पाहिजे टायरचं. जर दुकान उघडं असेल तर लवकर काम होईल, नाहीतर थांबावं लागेल. बघूया पुढे. हे तिथे आपण दाखवलं, पण ते त्यांनी सांगितलं की मी मागाशी म्हणालो की मला थोडासा संशय येतोय की टायरचाच बा tayar बाद झाला असावा, आणि त्यांनी पण तेच सांगितलं की पंक्चर नाही आहे, tayar बाद झाला आहे. त्यामुळे आता आपल्याला टायरच बदली करावं लागणार आहे. तर आपण श्रीवर्धनला चाललो आहेच, तर इथे मध्ये एक शॉप आहे जिथे tayar चांगल्या दर्जाचे tayar मिळतात. तर तिथे आपण आता न्यू tayar घेऊया, नवीन tayar खरेदी करूया आणि तो चेंज करून पुढे जाऊया. हे बघा आता हे समोर जे आहे गाडी गाड्या ज्या उभ्या आहेत तिथेच आहे त्यांचं शॉप. बघूया चालू आहे का, कारण लंच टाइम झालाय, दुपारची वेळ आहे.
हम्म, चला चांगलं आहे, उघडं आहे, प्रॉब्लेम काय नाही आहे. हे बघा पोचलोय आपण इथे. दाखवतो त्यांचं शॉप एक्झॅक्ट नक्की कुठे आहे ते. हे बघा, हे आहे त्यांच्या दुकानचं नाव आणि हे आहे श्रीवर्धन आणि श्रीवर्धन आणि भोसल्याच्या मध्ये. चला आपण जाऊया तिथे. चला शेट, tayar पाहिजे आपल्याला, tayar फुटलाय. हे बघा एंटॉप, हे बघा, हे या पुढचा, हे आहे त्या दुकानचे मालक स्वतः ते असतात इकडे. आपण येत असतो इकडे कधी, जेव्हा जेव्हा tayar वगैरे कधी काय प्रॉब्लेम असेल तेव्हा येत असतो. मोठ्या tayar गाडीचे असतात किंवा मग बाईकचे. हे बघा, हा tayar आहे, घेतोय आपण. काय किती आहे प्राईस? किती? काय कमी बघा, हो थोडेफार करा कमी काय. चला ते आता तुम्ही पण या इकडे, ते रिझनेबल प्राईजमध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे tayar चेंज करून देतात. चांग मी मगाशी पण म्हणालो चांगल्या दर्जाचे tayar असतात. आपल्या श्रीवर्धनमध्ये बघायला गेलं ना तर हा एकमेव असा दुकान असेल की इथे चांगल्या दर्जाचे tayar मिळतात. कधी जर असा तुम्हाला ऑन the way कधी जर असा प्रॉब्लेम येत असेल आला तर नक्की इथे या. चला तर आपण हा tayar आता चेंज करूया, आपल्याला पुढे जायचं. कंटिन्यू बघत राहा पुढे व्हिडिओ, पुढे व्हिडिओ असाच चालू ठेवतोय आपण. हे बघा आता चेंज करण्याचं काम चालू झालं. आपण ते खरेदी केलं आहे tayar आणि आता चेंज करतोय. जास्त काही वेळ लागणार नाही, लवकरात लवकर आपण इकडून निघून जाऊ. हे बघा इथे जे काय सगळं tayar वगैरे चेंज होतं ना, सगळं मशीनच्या द्वारे केलं जातं. फिटिंग वगैरे त्याची असेल ती मशीनद्वारेच, नट वगैरे बाकी ठिकाणी मॅन्युअली करतात, इथे सगळं मशीनवरती केलं जातं आहे. बघू शकता हे दादा इथे आता tayar चेंज करतायत. हे बघा इथे पण त्यांचं वर्कशॉप आहे, हे बघू शकता. खूप वर्षापासून हे इथे आहे. अगोदर एवढ्या काय त्यांच्याकडे मशिनरीज वगैरे नव्हत्या, पण जसजसं या कॉम्पिटिशन युगामध्ये जर तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर त्यानुसार बदलावं लागतं, त्यानुसार त्यांनी आपली प्रगती केली आहे इकडे. हे बघा तुम्हाला दाखवतो मी इकडे पण कसं टायरमध्ये tayar काढला जातो, त्या जे पण आहे ते सगळं मशीनद्वारेच केलं जातंय. हे बघा हे बघा, आपला नवीन tayar आहे तो बसवून झालाय. इकडे बघा. चला, ते ते त्यांचं काम करतायत. आपण घेऊया जरा. आपलं काय असं प्लॅनिंग नव्हतं, पण मी आता जस्ट दादाजवळ बोललो आणि त्याच्याजवळ बोलणं झालं की तो म्हणतोय की आपल्याला दुसरा देखील tayar चेंज करायचा, तर पुन्हा एकदा आपण शेठकडे जाऊया. शेठ, आपल्याला दुसरा पण tayar चेंज करायचा आहे. चालेल. ॲक्च्युली दुसरा tayar तर बरा होता, पण पुढे असा प्रॉब्लेम होऊ नये, पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून आपण tayar चेंज करून तो पण घेतोय. हे इथे गाडी लागली आहे, इनोवा इथे गाडी उभी आहे. नक्की काय प्रकार, काय काय चाललंय तुमचं?
हा, ही गाडीचा व्हील अलाइनमेंट होतोय.
अच्छा,
गाडी लेफ्ट राईट ओढतो ना, त्यासाठी व्हील अलाइनमेंट करायला लागतो.
ओके ओके अच्छा
पाच हजारवर करायला लागतो.
ओके. हे बघा, हे इथे अलाइनमेंट होते. ते म्हणतायत की प्रत्येक पाच हजार किलोमीटर ही अलाइनमेंट केली जाते, तर त्यानुसार इथे डीजे म्हणजे मशीनच्या सहाय्याने सगळ्या अलाइनमेंट होते इकडे. तुम्ही बघू शकता. हे बघा, खाली तिकडे काम देखील चालू आहे. व्हिडिओ इथे झूम करून मी बघ दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे काम चालू आहे, ते दादा तिकडे काम करतायत. तर असं काय गाडीचं तुमचं काही असेल प्रॉब्लेम असेल तर नक्की या इथे. चांगल्या पद्धतीने गाडी सर्व्हिसिंग वगैरे केली जाते. टायरचे तर तुम्ही इथे बेस्टच असतात tayar, कारण खूप वर्षापासून आम्ही इकडे खरेदी करतोय. श्रीवर्धन तालुक्यातील तो म्हणायला गेलं तर सगळ्यात चांगल्या दर्जाचे tayar घ्यायचे असतील तर इकडेच या. हे बघा, आता मागचं tayar, मागाशी मी पण म्हणालो मी तुम्हाला की आपलं काय कोणतं प्लॅनिंग नव्हतं tayar चेंज करायचं मागचं, पण आपण ते करतोय. त्याची फिटिंग चालली आहे, हे बघू शकता. हे लोकेटेड आहे भोस्ता आणि हे आर I T त्याच्यामध्येच आहे हे. कधी पण तुम्ही ऑन the way कधीही प्रॉब्लेम असेल तर नक्की या इथे. चांगल्या प्रकारची सर्व्हिस दिली जाते यांच्याकडून.
तर आपलं फायनली काम झालं आहे आणि आपण निघतोय आता. चला, हां, thank you. मित्रांनो, फायनली आपण पोचलो इकडे सरकारी दवाखान्यामध्ये, उपजिल्हा रुग्णालय श्रीवर्धन येथे. तर चला आपण जाऊया वरती. फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. हे बघा, दुपारची वेळ आहे, सगळं शांतच शांतता आहे. इथून फर्स्ट इयर केसनी वरती जाऊया. कुठं आहे आतमध्ये? तर मित्रांनो, आता उत्सुकता संपलेली आहे. मी हॉस्पिटलमध्ये आलो आहे, बाबूला बघितलं आहे. तर आत्ता व्हिडिओ आपण इथे थांबवतो आहे. तुम्ही असाच सहकार्य सपोर्ट क कायम ठेवा. तर आपण आता हा व्हिडिओ थांबवतो आहे. चला, पुन्हा एकदा नवीन अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.